दरम्यान अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं Boeing seven hundred eighty seven Dreamliner विमान काल दुपारच्या सुमारास कोसळलं. त्यामध्ये बारा क्रू मेंबर्ससह दोनशे बेचाळीस लोक होते. या अपघातातून फक्त एकच प्रवासी वाचलाय. मृतांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, बावन्न ब्रिटिश आणि सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होता. या दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. घटनास्थळावरून सविस्तर आढावा घेतलाय आमचे वरिष्ठ सहकारी प्रसाद काथे यांनी.
या क्षणाला घटनास्थळाच्या जवळच्या एका इमारतीच्या घेरे गच्चीवर आहे आणि माझ्या मागचा परिसर या निमित्तानं आपल्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही आणू इच्छित आहोत. जी आता काळवंडलेली इमारत आपल्याला दाखवतो आहोत, बरोबर त्याच्यापासून आपण आकाशामध्ये एकशे ऐंशी डिग्री जर वर गेलो तर जो आकाशमार्ग असेल तोच अहमदाबादच्या एअरपोर्टवरून उडणाऱ्या विमानांचा आकाशमार्ग आहे. या आकाशमार्गानंच काल उडालेलं विमान हे सर्वसाधारणपणे उड्डाण केल्यापासून दहा हजार फुटांपर्यंत जाणं अत्यंत वेगानं पहिल्या मिनिटभरामध्ये अपेक्षित असतं. त्याऐवजी ते अवघ्या काही मीटर उंचीच्याच पर्यंत आपली उंची गाठू शकलं. अर्थातच या दुर्घटनेत सुद्धा काही नागरिक ठार झाले आहेत ज्यांचा या संपूर्ण घटनाक्रमाशी तसा थेट काहीही संबंध नव्हता, अशी लोकं ठार झाली आहेत. ही सुद्धा अत्यंत गंभीर बाब आहेच. पण कधीकधी वाईटातून जे चांगलं घडतं त्याचा परिसर तो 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 सुद्धा मुद्दा आम्ही आपल्याला या संपूर्ण परिसराचा आढावा घेताना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
त्यामुळे आपण पाहतोय की या अपघातानंतर सुद्धा या परिसरामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हेच आपल्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचत होते आमचे वरिष्ठ सहकारी प्रसाद काथे यांनी तिथून ग्राउंड रिपोर्ट करत तिथली सध्याची परिस्थिती काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.